हाय, हॅलो, नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आज इथं आमच्या इथं मुसळधार पावसानं सकाळपासूनच हजेरी लावली होती. आठ दिवस झाला आज कंटिन्यू पाऊस चालू आहे. घराच्या बाहेर तर नद्याच साचायल्यात आणि आज नाईचा सण. नाय म्हणले की लक्ष्मीसारखंच आम्हाला सगळं करावं लागते. नऊ लाडू, नऊ पापड्या, नऊ करंजा, नऊ गोड पापड्या, नऊ घाऱ्या, नऊ पुऱ्या, पुन्हा उंबरं, टेंबरं. आणि आज नरसिंहाची पण पूजा होती. नरसिंहाचे पण पा आज मला मिक्स मिक्सचे निवदं केलेले होते मी, म्हणून मला आज मिसळचे निवदं करायचे होते. पाच मिसळचे, पाच मिसळ घेऊन आज निवदं केले होते. आणि लक्ष्मी नाईचा स्वयंपाक करत करत नरसिंहाचा पण मी लवकरच करून घेतलं होतं. लवकर करून घेतलं आणि यांना आरती करायला लावली, नाही तर मग मला नाईला भरपूर उशीर झाला असता. इथे मी मस्त अशी रांगोळी काढली छान दारात. आज मी संध्याकाळीच रांगोळी काढली होती नाईची पूजा करायची म्हणून. हे मस्त असे पावले रांगोळी काढली मस्त असे. अगोदर देवापर्यंत पावलं नेले, देवापासून मग नंतर जिथं लक्ष्मी नाय मांडली होती तिथपर्यंत नेले. आणि मस्त अशी इथे मी पूजा मांडली होती, महालक्ष्मी प्रसन्न. तिथं पुन्हा आमच्या मोडलं होतं जरासं, म्हणून त्याला पुन्हा करेक्शन केलं. इथं करंजा, पाच वडे, वेणी, फणी, आरसा, कंगवा, लाडू, पापड, कुरवडी, भजे, कढी, भात, लाभडं असं आमच्या इथं नाईचं करावं लागते. लक्ष्मीसारखंच असते नाईचं. ठोंबरा पण करावं लागते, पण मी थोडासाच केला होता पाच मुठीच घेऊन, कारण आमच्या ठोंबरा तेवढा कोणाला आवडत पण नाही आणि मग ते कर केला तर फेकण्यातच जाते, म्हणून मग मी तेवढं करत नाही. ज्वारीची पूजा करते जेवढं आहे तेवढं ते, आणि ठोंब ठोंबरा पाच मुठीचाच करते. इथं घट पण मांडला होता, घट, लक्ष्मीची मूर्ती, केदार केला होता. आज नाईच्या नाईची आरती केदारानंच करत असतात आमच्या इकडं. मी हे सगळं केलं, नाय नाईच्या पूजे पूजा करायची होती पण नाहीच विसरली. सगळं झाल्याच्यानंतर मग माझ्या चुलत सासूबाई आल्या, त्यांनी सांगितलं नाय कुठं काढली. असंच होते माझं गोंधळात गोंधळात. लेकरे आज भरपूर त्रास देऊ लागले, नुसते रडू लागले शेतीने तातो. एकीकडचं काम करायला लागले की एकीकडचं विसरतेच मी. सगळं केलं, नायच काढायची विसरले. आज काय माझ्याकडे फुलं नव्हते तेवढे, हे घरी बनवलेले फुलंच घटाला वाहिले मी, घटाला बांधले होते. वाती, वस्त्र सगळं अगोदरच करून घेतलं होतं छान. आज नाईची पूजा होती म्हणून. तुमच्या इकडं नाय कशी असते मला नक्की सांगा. हराळी, आघाडा, केना, फुलं असं सगळं नाईची भरपूर तयारी करावं लागते लक्ष्म्यांसारखी.
सोळंक असं बरं उंबरं, टेंबरं, गोडपापड्या, घाऱ्या हे सगळं आज मी तेवढं व्हिडिओ नाही बनवला, पण लवकर लवकर करून घ्यायचं म्हणून. आणि हे सगळं करावं लागते पूजेला. मस्त इथं आरती मांडली होती, धूप दीप लावला होता मी आणि छान अशी पूजा आणि आरती करून घेतली. मला आरत्या तेवढ्या येत नाहीत म्हणून मग मी टी व्हीमध्येच आरत्या लावून करते आरत्या. मस्त केदाराची पूजा केली, समईची पूजा केली, घटाची पूजा केली, लक्ष्मीची पूजा केली, हळदी कुंकू बेल वाहून. छान घरात कसं प्रसन्न वाटते कुठली पूजा असली की, करमते पण. आणि असं आमच्या इथं कधी कधी असाच पचका होते. इसापूर धरणाचे दरवाजे उघडले म्हणून आमच्या इथं लाईटच नव्हती. मी लवकर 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 करून घ्यावं, नंतर मग भांडे वगैरे काही घासता येत नाहीत म्हणलं, लवकर लवकर करून घ्यावं, जेवण वगैरे मग निवांत करता येतात. कशाला आमच्या इथं रात्रभर लाईटच आली नाही. ते इसापूर धरणाचे दरवाजे उघडले त्याच्यामुळे ते न पुलावून पाणी गेलं वाटते, तर सगळे पोल वगैरे पुलाखाली गेले, त्याच्यामुळं लाईटच टाकली नाही. दुसऱ्या दिवशी पण आली नाही लाईट आमच्याकडं. दुसऱ्या दिवशी पण फार उशीर आली लाईट. ते करता करता माझा असा कधी कधी होतेच पचका. नाही काढायची विसरली, पुन्हा संध्याकाळी लवकर ते ठरवलं ते होतच नाही माझं. आतापर्यंत तर काहीच झालं नाही ठरवलं ते. म्हणून नंतर मस्त अशी पूजा करून घेतली, मस्त अशी आरती केली, सगळ्यांना आरती दिली, नैवेद्य वगैरे दाखवला देवाला. माझा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर तुमचे खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. आणि असा होता आमचा आजचं जेवण.